नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपण मागच्या वेळेस आपल्या गव्हाच्या पेरणीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकला होता आणि आज आपल्या गव्हाची साईज बघू शकता तुम्ही, कसला वाढला बघू शकता मित्रांनो. हे बघू शकता, हे इकडे आपल्या शेळ्यासाठी केलेली मक्का आणि ह्या इकडे आपल्या शेळ्या दाखवून देतो. बघा मित्रांनो, आपण ही गव्हाची जात होती अजित 108. आत्ता बघा माझ्या कमराला याची हाईट आहे बघा, कमराच्या वर हाईट आहे याची, कमराच्या वर हाईट आहे. बघू शकता गहू कसं आले तर. फक्त मित्रांनो काय याला आपण पाणी दे टायमाच टायमावर दिले आणि एकदा युरिया खत शिपलेला आहे, तर त्याच्यावरची क्वालिटी बघू शकता कसं एक नंबर ओंबी पडलेली इथे. तुम्हाला ओंबी जळून दाखवतो बघा. हे बघा याची ओंबी बघू शकता क्वालिटी. आणि ह्या इकडे आपल्या शेळ्या. मित्रांनो, शेळी पालनाबरोबर तुम्हाला शेतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपणाला डबल फायदा होऊ शकतो. आता बघा काय नाही, एकदा गहू पेरलं, पाणी दिलं आणि एकदा फक्त युरिया शिपलेला आहे. युरियाची बॅग 350 रुपयाला आहे फक्त, आणि पाणी ते विहिरीचं आपल्या फुकटच आहे. फक्त थोडी मेहनत जर केली मित्रांनो तर 100% शेती पुरती. बघा गहू एक नंबर आले बघा. आता इकडे तुम्हाला आपल्या शेळ्या दाखवून देतो बघा. हे बघा शेळ्याच्या जाळीमध्येच मस्त चिचाचं झाड आहे, एकदम गार सावली. ही आपलं इकडं बिनखर्ची शेड, एकदम कमी किमतीत झालेलं शेड, म्हणजे खोपी केलेली मित्रांनो साधी बांबूची. आणि इकडे जाळीमध्ये आपल्या शेळ्या बघा कशा टॉप क्वालिटीच्या आहेत. बघू शकता हा आपल्या इकडे पाखऱ्या ब्रीडर बघू शकता. इकडे शेळ्या, इथं वर आपलं चिचाचं झाड. आणि बघा मित्रांनो, आता उन्हाळा समजा चालूच, ऊन पडायला चालू झालेले, त्यामुळे आपण काय केलेले, माझ्यात पाणी शिपलेलं आहे बघा, जास्त नाही, थोडा सडा मारलेला आहे. जेणेकरून काय होतं माहिती आहे का, आपण इथं खाली गच्ची केलेली नाही, आपण साधा मुरुम टाकलेला आहे. आता उन्हाळ्यात काय होतं, त्या मुरुमाचा फुफुटा उडायला लागते, त्यामुळे असं पाणी टाकायचं, शेळ्याला पण गार राहते आणि फुफुटा पण उडत नाही. बघा मस्त पद्धतशीर बसलेले शेळ्या. इकडे ब्रीडर. आता तुम्हाला याचं नियोजन दाखवतो बघा, पावसाळ्याचं कसं केलेलं आहे काय. हे बघा मित्रांनो, इकडं पूर्ण आपण 2 एकर ज्वारी केलेली आहे बघा. ही पूर्ण ज्वारी आपली, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यात त्याचा कडबा होईल. बघा पूर्ण ज्वारी, नेमकंच पाणी दिलेलं आहे. कशी हिरवीगार मस्त आलेली आहे बघा. जेणेकरून आपल्याला मित्रांनो इकडचा चारा घ्यायची गरज नाही, आपण सगळ्या घरीच चारा तयार करतो असो. हे इकडं पूर्ण ज्वारी आहे, हे इकडं आपल्या शेळ्या आहे आणि याच्या खालीच लागून आपला गहू आहे. असं नियोजन आहे मित्रांनो. शेळ्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता कशी आहे. आता पिल्ली तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो, बघू शकता शेळ्या, पिल्ली दाखवतो बघा मित्रांनो. आपण आपला जो पाखरा बिटल ब्रीडर आपल्या गावरान शेळ्याला क्रॉस केला होता, त्याचा पण रिझल्ट आपल्या फार्मवर आलेला आहे. तुम्हाला ते पण पिल्ली दाखवून देतो बघा. हे बघा पिल्ली, 21 दिवसाचं पिल्लू आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 21 दिवसाचं पिल्लू आहे फक्त, बिटल क्रॉस. बघू शकता क्वालिटी. गावरान शेळीला बिटल बोकड क्रॉस केल्यावर ही क्वालिटी तयार होती बघा, बघू शकता. ते पण पिल्लू बिटल क्रॉसच आहे. 3 पिल्ले आलेत आपल्याकडं, बघू शकता. ही इकडं आपली कुट्टी मशीन आणि इथं बघा शेळ्याला वैरण, इकडं मका टाकलेली आणि इकडं ऊसाची वाढ आहे इथं. त्या कुट्टी मशीनमधून काढायची आणि शेळ्याला टाकायची. इकडं तात्या बांधलेला आहे पूर्ण गहू. तर या प्रकारे काय आपलं मित्रांनो नियोजन आहे बघा. जर बरेच जण म्हणतात आम्हाला शेती पुरत नाही काय नाही, तर या प्रकारे जर नियोजन केलं तर 100% शेती पुरती बघा. हे आपले बिटल क्रॉस, पलीकडे आपली गावरान बघू शकता. पहिली खेप होती आपली गावरान पिल्लीची. आता इथून मोरी आपल्याकडे सगळे बिटल क्रॉसच येतील बघा. हे यासारखी पिल्ली बऱ्यापैकी कानामध्ये याच्यामध्ये फरक पडला मित्रांनो. हे बघा पिल्ली, हे इकडं परत मका केलेली जरशी आणि इकडं पूर्ण ज्वारी.